नंदुरबार जिल्ह्यातील जाणाऱ्या महामार्गाची दुरावस्था झाली आहे. नेत्रग शेवाळी आणि विसरवाडी ते खेते या महामार्गांची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. नागरिकांनी तक्रारी आणि प्रसारमाध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानंतर तात्पुरता डागडुजी केली जात असते. या महामार्गाच्या कामांसाठी निविदा निघाल्या आहेत, मात्र प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या महामार्गाच्या दुरावस्था झाल्या आहेत. शहरातून जाणाऱ्या नेत्रग शेवाळी आणि विसरवाडी ते खेते या महामार्गांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. यासाठी नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या आहेत, तर प्रसारमाध्यमांकडून बातम्या प्रसारित केल्यानंतर तात्पुरता डागडुजी केले जाते व मात्र कायमस्वरूपी महामार्गाची दुरवस्था कधी संपणार असा काहीसा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महामार्गांच्या कामासाठी निविदा निघाली आहे, मात्र प्रत्यक्ष कामाला कधी सुरुवात होणार असे अनेक प्रश्न उद्भवत आहेत, परंतु खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात होत नाही. तोपर्यंत या महामार्गाची अशीच अवस्था राहणार का असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.